ना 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 ना.
Beed शहरात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर वाढल्याचे पाहायला मिळत आहे. अशातच बीडच्या शिरूर कासार तालुक्यात शेतीच्या जुन्या वादातून दोन गटात वाद झाला. राक्षस भुवन तांबा येथे हा सगळा प्रकार घडला. शेतीवरून वाद सुरू असताना महिला शेतकरी सीमा खोले यांना दीपक खोले ह्या आरोपीने ट्रॅक्टरने धडक दिली आणि ह्यानंतर बेल्टने मारहाण केली. ह्या प्रकरणी दीपक खोले, नानासाहेब तांबे आणि रामेश्वर अवसरमल ह्यांच्या विरोधात शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शेतीच्या जुन्या वादातून ही मारहाण झाल्याचं सांगण्यात येत आहे आणि महिलेच्या अंगावर ट्रॅक्टर देखील घातलेला आहे. ह्या सर्व प्रकरणाविषयीचा गुन्हा शिरूर पोलीस ठाण्यामध्ये देखील दाखल केलेला आहे. Beed जिल्ह्यात दिवसेंदिवस मारहाणीचे व्हिडिओ देखील व्हायरल होताना पाहण्यास मिळत असतानाच आता बीडच्या शिरूर तालुक्यामध्ये महिला शेतकऱ्याला देखील मारहाण करतानाचा हा व्हिडिओ आता प्रचंड मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून Beed जिल्हा प्रशासनाची कुठंतरी वचक कमी होत असल्याचं देखील आता बोललं जात असल्यामुळेच अशा प्रकार देखील घडत आहेत असं देखील बोललं जात आहे.
तुम्हाला एक सांगतो, सगळ्यात महत्वाचं तुमचं वादविवाद असेल, हे ट्रॅक्टर आमच्या उलीत आमच्या.
मार मी हा सर बाजूला सर. हे आपल्या मागे येतात ना. चला मग.
अगोदर घ्या, अगोदर.